नंबर एक मधनं या वॉर्डमधनं आपण निवडणूक लढवत आहात, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी रामचंद्र जगन भोईर. मी भारतीय जनता पार्टी या पक्षाद्वारे पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी मला भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास दाखवून मला या ठिकाणी उमेदवारी दिली. तो विश्वास माझा नसून मा माझ्या प्रभागातील प्रत्येक जनतेचा आहे. मी या ठिकाणी उमेदवार मी स्वतः नसून इथली जनताच या ठिकाणी उमेदवार आहे. कारण गेल्या वर्षी ज्या प्रकारे त्यांनी मला भरघोस मतांनी विजयी केलं, ज्यांची त्यांची मला जशी साथ होती यावेळी तशी साथ आहे. यामुळे पक्षांनी आणि या जनतेने माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळे पक्षाने याची दखल घेऊन मला या ठिकाणी उमेदवारी दिली. या ठिकाणी केलेली कामे याची साक्ष देते की गेल्यावेळी केलेले कामांच्या आधारे मला पक्षाने या ठिकाणी उमेदवारी दिली आणि जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास मी सार्थ करीन. मी नगरसेवक जरी असलो तरी मी सामान्य माणूस आहे आणि जनतेतला उमेदवार आहे. जनतेच्या प्रत्येक समस्या मला समजतात, त्या दूर झाल्या पाहिजेत या मताचा मी आहे. माझ्या प्रभागात शहरी आणि ग्रामीण अशी दोन भागं येतात. शहराचा भाग आला तर परळ नाका, अंजनगर आणि यशवंतनगर या ठिकाणापासून मंगसाळपाड्याचा काही भाग आणि मोंढ्याचा पाडा हा पूर्ण भाग असा माझा विभागलेला आणि मोठा असा मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी पहिली प्रमुख समस्या जी होती ती म्हणजे त्या ठिकाणी असलेले रोड. मी ज्या ठि दोन हजार सतरा या दिवशी ज्या निवडणूक लढवली त्यावेळी तिकडची परिस्थिती जरा वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. त्या ठिकाणी यशवंतनगर असेल, अंजनगर असेल, मोंढ्याचा पाडा असेल, या सर्वच ठिकाणी मी सर्वचे सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले असून त्या ठिकाणी रोड लाईट आणि पाण्याची व्यवस्था पूर्णपणे केलेली आहे. मोंढ्याच्या पाडा येथे प्रमुख समस्या म्हणजे पाणी. तो शहरापासून लांब असल्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित पाणी जात नव्हतं, तरी त्या ठिकाणी बोरवेल मारून दोन ठिकाणी टाक्या लावलेल्या आहेत. पण उन उन्हाळ्यात पाण्याची तरीही कमतरता भासते. त्या ठिकाणी असलेल्या विहिरी या आटतात. मग आम्ही नगरपंचायतमार्फत त्या ठिकाणी टँकरची व्यवस्था करून पाणी पाणी पोचवतो. आत्ताच नव्याने चालू असलेली अमृत जल प्रचारासाठी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी एवढा उत्तम प्रतिसाद मिळतो. प्रत्येकाच्या घरातला माणूस अशी मला वागणूक मिळते. आई असेल, ताई असेल, अशाप्रमाणे माझा भाऊ आला, माझा मुलगा आला, असा मला प्रतिसाद मिळतो. याचं कारण असं आहे की मी केलेल्या कामाची मला पावती मिळते. प्रत्येक माणूस सांगतो की प्र रामनी खरंच आमच्या ठिकाणी आमच्यातला माणूस राहून आमच्याकडे पाण्याची व्यवस्था केली, रोडची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली, जी व्यवस्थेची गरज होती त्या सर्व व्यवस्था मी पूर्ण केलेल्या आहेत. तरीच आत्ता काही कामं राहिली असतील ती मी पुढील पाच वर्षात शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. कारण देशात सत्ता, राज्यात सत्ता आणि जिल्ह्यात सुद्धा आमची सत्ता आहे. त्यामुळे या सत्तेचा वापर कसा करायचा आणि याच्यातून कसा निधी येईल आणि माझा श माझा असलेला प्रभाग कसा सुसुफळ होईल याच्याकडे पूर्णपणे लक्ष देईन आणि माझ्याकडे राहिलेलं जे काम असेल ते शंभर टक्के या पाच वर्षात पूर्ण करीन आणि पुढच्या पाच वर्षात काहीच काम राहणार नाही याची मी तुम्हाला गवाही देतो.